मंडळी नमस्कार आज आम्ही तरोडा जिल्हा परभणी येथे केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे प्लॉट पाहणी करण्यासाठी तर जाणून घेऊया यांच्याकडूनच की केरण तंत्रज्ञान वापरल्यामुळं यांना यांच्या पिकामध्ये काय काय बदल दिसून आले नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा पूर्ण माणिक दत्तराव शेळके मुक्काम पोस्ट परभणी अच्छा तुम्ही हे केरणचं तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरत आहे आठ वर्ष झाले सहा सा, सात आठ सात आठ वर्ष झाले ओके तर हे तंत्रज्ञान तुम्ही या वर्षी हो बर या बरं वापरल्या वर्षी उन्हाळा भरपूर होता भरपूर बरं त्याच्यामुळे तुम्हाला नेमका काय फायदा जर एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण उन्हाळ्यामध्ये सरची म्हणजे ग्रोथ कमी झाली नाही एवढं टेम्परेचर असून पाण्याचा पण ताण समजा तेवढा जाणवला नाही पाणी कमी होत त्याच्यामुळं पांढऱ्या मुळा फुळा चांगल्या चालल्या बरं त्याच्यामुळे तेवढी अडचण आली नाही अच्छा अच्छा आम्ही दोन वेळेस दिले होते अच्छा तसंच माती माती मा, माती आता मातीमध्ये तुम्हाला काय बोललं जाणवत माती एकदम म्हणजे मोकळी झाली मोकळी माती आहे समजा हा आता पाऊस पडलाय पण माती एकदम झाली आहे माती चांगली अच्छा ओके किती क्षेत्रासाठी वापरताय तीस चाळीस शेतकऱ्यांसाठी वापरतो तुम्ही वापरता ऊस केळी हळद अच्छा सोयाबीन सोयाबीन प्रत्येक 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 पिका बरं आता ह्या सात सात वर्षामध्ये तुम्ही ह्या किरणचा वापरता असल्यामुळं परिसरातील जे शेतकरी आहेत ठीक आहे त्यांचं तुमच्याकडे पण दृष्टिकोन काय म्हणजे काय काय नजरे काय केलं म्हणतात ना असं तुम्ही असं काय केलंय के प्लॉटला की आमचा काय येत नाही आता तरी बरेच शेतकरी वापरालेत ना आपल्या सोबतचे बरेच शेतकरी ब्राह्मणगाव शिंगणापूर अच्छा शेतकरी वापरतात वापरतात वापरते अच्छा आणि एक ह्या परिसरामध्ये तुमचे असं आदर्श शेतकरी आदर्श म्हणून लोक तुम्हाला ओळखायला नांदेड पर्यंत नांदेड पर्यंत म्हणजे नांदेड परभणी मध्ये अच्छा शिवाय मला तुम्ही असं पण बोलले की काही शुगर फॅक्टरी वाले पण ऊस ते उसाच्या बाबतीमध्ये सांगा थोडासा उसाचा ऐंशी नव्वद येते ना येते पूर्वी किती पासते तुमच्या एरियामध्ये चाळीस अच्छा म्हणजे ह्या एरियामध्ये चाळीस पंचेचाळीस टन ऑवरेज बसायचं त्याच एरियामध्ये आता ऐंशी नव्वद टन आपण पोहोचले शेतकरी आणि शुगर फॅक्टरीवरती सुद्धा पण यांचं नाव झालेलं आहे ठीक आहे एक, एक आदर्श शेतकरी म्हणून बरोबर ठीक आहे मग केअरन कंपनी हे जे आदर्श शेतकरी घडवायचं काम करते याच प्रत्यंतर तुम्हाला आलेले आलेले ठीक आहे आपल्याला अनुभव आहे तुम्हाला अनुभव खूप मोठा आहे आणि गेली सहा सात सा, आठ वर्षाला तुम्ही हात सोडलेला वापरतो तुम्ही आणि इतर तुम्ही शेतकरी वापरते अच्छा ठीक आहे आपली केळी करणारे आता जी केळीचं पीक आहे अंदाजे तुम्ही किती एकरी अवरेज करता आपल्याला चाळीस एवरेज येते एकर चाळीस ही कोणती व्हरायटी आहे लक्ष्मी लक्ष्मी मराठी हो लक्ष्मी हो अच्छा अच्छा या वर्षीत लावली आपण जिलाईन लाईतो आणि लाईन जिलाईन या वर्षी लावली अच्छा ठीक आहे आणि आता सध्या तुमच्याकडे किती एकर किड आहे आता आमच्याकडे सध्या म्हणजे टोटल पाच पाच सहा एकर असेल का सात हो सात आठ एकर असेल आठ एकर किड आहे तुमच्या हजार भाग आहे पंधरा हजार भाग आहे म्हणजे पंधरा हजार रुपये आठ आठ एकर आहे तुमच्या केरण कंपनीशी तुम्ही गेले आठ वर्ष टिकून आहात जोडून आहात तर तुम्ही नवीन शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की न्यू शेतकऱ्याला तेच सांगतो वापरा चांगले प्रोडक्ट हे चांगलं उत्पन्नात भरपूर वाढ होती उसामध्ये पण वाढ होती अच्छा अच्छा आणि सोयाबीनला पण रेग्युलर स्प्रे असते सोयाबीन कापूस हळद चना अच्छा अच्छा हळद आता हळदीचं पण यावर्षी आपल्याला चाळीस चावरे झालं आले का चाळीस चावरे झालं एकूण तुम्ही तुमच्या सर्व माहिती दिली त्याबद्दल मी किरण कंपनी म्हणून तुमचे आवर्त करतो आणि तुम्ही केरणशी गेले आठ वर्षाला जुळून आहात त्याबद्दल तुमचे कंपनीवर आवर्त करतो धन्यवाद धन्यवाद